न्यायालयाने राज्यात होणाऱ्या आगामी नगरपालिका व महानगरपालिका निवडणुकीच्या आधी ओबीसी समाजाला मिळणारे राजकीय आरक्षण रद्द केले आहे. त्यामुळे ओबीसी समाजावर अन्याय झाला आहे. 4 मार्च 2021ला सर्वोच्च न्यायालयाने ओबीसीच्या राजकीय आरक्षणावर राज्य सरकारकडून इम्पिरियल डेटा मागितला होता, परंतु राज्य सरकारने हेतुपुरस्सरपणे ओबीसी समाजाला राजकीय आरक्षण मिळू नये म्हणून इम्पिरियल डेटा न्यायालयासमोर पाठवला नाही. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने ते रद्द केले, ज्यामुळे ओबीसी समाजातील बांधवांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी पसरली आहे. राज्य सरकार फक्त मागासवर्गीय नागरिकांना भूलथापा देऊन त्यांचे हितकारक बनत आहे. मात्र न्यायालयाने ओबीसी राजकीय आरक्षण रद्द करून वर्तमान महाविकास आघाडी सरकारचे पितळ उघडकीस आणले आहे. भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाने राज्यभर ठिकठिकाणी आंदोलन करून राज्य सरकारचा निषेध सुद्धा केला. मात्र सरकारने फक्त आयोग निर्माण केले, परंतु इम्पिरियल डेटा न्यायालयासमोर ठेवला नसल्याने सर्वोच्च न्यायालयाने ओबीसी आरक्षण रद्द केले. यासाठी सर्वस्वी राज्य सरकार जबाबदार आहे, असे गंभीर आरोप भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाचे सरचिटणीस जयंत गाते यांनी केले आहे.
4 मार्च 2021 रोजी महाराष्ट्रातल्या धुळे, नंदुरबार, अकोला, वाशिम आणि नागपूर या 5 जिल्हा परिषदमधील ओबीसीतल्या 85 सदस्यांना ओबीसीचं अतिरिक्त आरक्षण आहे. या सबबीमुळे माननीय न्यायालयाने त्यांची निवडणूक अपात्र ठरवली आणि पुढे 4 मार्चला या संदर्भातला माननीय न्यायालयाचा निर्णय आल्यानंतर महाराष्ट्र विधानसभेचं अधिवेशन सुरू होतं. अधिवेशन सुरू असताना या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान विरोधी पक्षनेते माननीय देवेंद्रजी फडणवीसनी 5 मार्चला विधानसभेमध्ये सांगितलं की जे ओबीसीचं राजकीय आरक्षण जर आपल्याला न्यायालयात टिकवायचं असेल तर आपल्याला ओबीसीचं सर्वेक्षण करून एम्पिरिकल डाटा हा माननीय न्यायालयामध्ये सादर करावा लागेल. आम्ही भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा म्हणून 10 मार्चला विधानभवनासमोर आक्रोश आंदोलन पण केलं आणि 10 मार्चला भारतीय जनता पार्टीच्या वतीने या संदर्भामध्ये सरकारला सांगण्यात सुद्धा आला, परंतु सरकारने ओबीसीच्या या राजकीय आरक्षणाबद्दल मुद्दाम दिरंगाई केली, निष्काळजीपणा केला आणि त्याच्यामुळे ओबीसीचं राज्यातील राजकीय आरक्षण हे संपुष्टात आलं. पुढे आम्ही या संदर्भामध्ये सरकारला वारंवार विनंती केली. सरकारने सर्वोच्च न्यायालयामध्ये पुनर्विचार याचिका दाखल केली. याचिका दाखल केल्यानंतर 29 मेला परत राज्य सरकारने स्वतंत्र आयोग गठीत केलं नाही, त्याच्या माध्यमातून एम्पिरिकल डाटा गोळा करण्यासाठी एजन्सी नेमली नाही आणि परिणामी काय झालं, कोर्टाने चिडून 29 मेला निर्णय दिला की राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ओबीसीचं आरक्षण हे पूर्णतः रद्द करण्यात येते. आणि त्यानंतरही सरकारला आम्ही वारंवार सांगितलं, सरकारला सांगितल्यानंतर 4 जूनला आम्ही आक्रोश आंदोलन संपूर्ण राज्यभर केलं. तेव्हा सरकारला जाग आली आणि 4 जूनला आक्रोश आंदोलन केलं आणि 4 जूनला मग सरकारने स्वतंत्र ओबीसी आयोगाचं गठन केलं, परंतु त्यांना त्यांच्या बाबतीतलं कोणतीही अधिसूचना काढली नाही, त्यांना कोणतेही अधिकार दिले नाही. पुढे कालांतराने आपण पाहतो की या सरकारमधले अनेक मंत्री बोलू लागले की एम्पिरिकल डाटा हा आवश्यक आहे, परंतु या समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम सुरुवातीपासून काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, यांनी सांगितलं की हे जे आरक्षण गेलेलं आहे हे जातीनिहाय जनगणनेमुळे गेलेलं आहे, परंतु कोर्टाने स्पष्ट उल्लेख केलेला आहे त्यामध्ये काही एम्पिरिकल डाटा जर तुम्ही सबमिट केला तर आम्ही ओबीसीचं आरक्षण हे अबाधित ठेवू शकतो. परंतु राज्य सरकारने 4 मार्च ते आता साधारणपणे ऑगस्ट महिना आला, म्हणजे साधारणपणे 4, 5, 6 महिन्याचा अवधी लोटून गेला. या अवधीमध्ये जर यांनी स्वतंत्रपणे आयोग गठीत केलं असतं, आयोगामार्फत स्वतंत्र एजन्स्या नेमल्या असत्या आणि राज्यातील ओबीसींचा एम्पिरिकल डाटा तयार करून जर माननीय सर्वोच्च न्यायालयात सबमिट केला असता तर आज ओबीसीचं आरक्षण पुन्हा स्थापित झालं असतं, परंतु या सरकारला ते करायचं नाही. आपण पाहतो की या 2 दिवसापूर्वी राज्यातील सर्व नगरपालिका आणि महानगरपालिकांमध्ये निवडणुका घोषित करण्याच्या अनुषंगाने जी कारवाई होते, म्हणजे साधारणपणे एक सदस्यीय प्रभाग पद्धती नगरपालिकांमध्ये आणि महानगरपालिकांमध्ये राज्य सरकारने नगरपालिकाला आलेला आहे आणि त्याचा साधारणपणे प्रभाग रचनेचा आराखडा तयार करण्याचे निर्देश सर्व नगरपालिका आणि महानगरपालिकांना दिलेले आहेत. त्यामध्ये त्या याच्यामध्ये कुठेही ओबीसी आरक्षणाचा उल्लेख त्यामध्ये केलेला नाही. त्यांनी सांगितलं आहे की ST आणि SC आणि महिलांचं आरक्षण एवढं आरक्षण त्यामध्ये राहणार नाही. जेव्हा केव्हा ओबीसीच्या आरक्षणाचा वेळेवर काही निर्णय झाला तर त्यावेळेस ते निर्णय करू. म्हणजे यावरून या राज्यातील महाविकास आघाडी सरकारची भूमिका ओबीसीच्या बाबतीतली स्पष्ट होते की यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये या राज्यातील 52% ओबीसींना ओबीसीचं राजकीय आरक्षण द्यायचं नाही. यांची जर नियत साफ असती तर यांनी साधारणपणे स्वतंत्र आयोग 4 जूनला नेमल्यानंतरही 2 महिन्यामध्ये इम्पेरिकल डाटा तयार झाला असता आणि आतापर्यंत इम्पेरिकल डाटा तयार होऊन तो माननीय सर्वोच्च न्यायालयात दाखल झाला असता, परंतु या सरकारने अजिबात केलेलं नाही आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाच्या वतीने आमचा स्पष्ट आरोप आहे की राज्यातील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना या 3 पक्षाच्या बिघाडी सरकारच्या निष्काळजीपणामुळे, नाकर्तेपणामुळे, बेफिक्रीपणामुळे, दिरंगाईमुळे हे ओबीसीचं राजकीय आरक्षण परत ओबीसी समाजाला मिळणार नाही याची शक्यता पुन्हा दिसते आहे. म्हणून आम्ही स्पष्ट आरोप करतो की या राज्यातील ओबीसीचं जे राजकीय आरक्षण संपुष्टात आलेलं आहे यासाठी राज्यातील महाविकास आघाडी आणि त्या महाविकास आघाडी सरकारमधील तिन्ही पक्ष पूर्णपणे जबाबदार असा आमचा स्पष्ट आरोप.
अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.